हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इशिताचं बोलणं ऐकून अनया खूप आनंदी झाली. आनंदाने तिने इशिताला मिठी मारत म्हणाली, हे झालं ना खऱ्या मैत्रिणीसारखं बोलणं. चल आता मी एक काम करून देते. म्हणजे मम्मीने मला स्टोअर रूममधून काही सामान काढायला सांगितलं होतं, पण तुझ्याशी भेटायच्या नादात ते मी विसरून गेले. म्हणून आधी स्टोअर रूममध्ये जाऊन मम्मीचं सामान देऊन येते, तोपर्यंत तू इथेच आरामात थांब. अनयाचं बोलणं ऐकून इशिता तिला थांबवत म्हणाली, मी सुद्धा येते ना. <clears throat> तसंही मला स्टोअर रूममधून काहीतरी घ्यायचं होतं, मी एकटीच होते म्हणून लक्षात राहिलं नाही. आता तू आली आहेस तर मीही तुझ्यासोबत येते. हे ऐकताच अनया हसत म्हणाली, तू सांग ना तुला काय हवंय, मीच आणून देईन. उगाच का चालायचं, कष्ट घ्यायचं. अनयाचं बोलणं ऐकून इशिता शांतपणे बेडवरून खाली उतरली आणि स्वतःकडे बोट दाखवत म्हणाली, बघ मी माझ्या पायांवर उभी आहे. मी चालू शकते, धावूही शकते. डॉक्टरांनी आराम सांगितला आहे आणि मी आराम करते. पण असं नाही ना की मी कायमच बेडवर पडून राहीन. थोडं चालणंही गरजेचं आहे, म्हणून मी तुझ्यासोबत येणारच. इशिताचा हट्ट पाहून अनयाने हार मानली. तिला माहीत होतं की इशिताला समजवण्यात काहीच अर्थ नाही. कितीही विरोध केला तरी इशिता आपल्याच निर्णयावर ठाम राहणार होती. त्यामुळे अनया हसली आणि इशिताला घेऊन खोली बाहेर पडली. थोड्याच वेळात दोघीही स्टोअर रूम मध्ये पोहोचल्या. अनयाच्या लक्षात आलं की स्टोअर रूम मधली लाईट बंद होती. तिने आधी लाईट चालू केली आणि संपूर्ण स्टोअर रूम नीट पाहिली. साधारणपणे घरांमधल्या स्टोअर रूम्स अस्तव्यस्त असतात, जणू काही अनेक वर्षांपासून उघडल्याच नाहीत. पण कबीरच्या घरात तसं नव्हतं. स्टोअर रूमसुद्धा खूप नीटनेटकी ठेवलेली होती. कबीर प्रत्येक वस्तू व्यवस्थित आपल्या जागेवर ठेवलेली होती. हे पाहून इशिता हसत म्हणाली, पहिल्यांदाच मी इतकी नीटनेटकी स्टोअर रूम पाहते. खरंच ही स्टोअर रूम आहे का? ह्यावर अनया म्हणाली, एकदा भावाचा पाय टेबलला लागला होता, तेव्हापासून घरातले सगळे नोकर आठवड्यातून दोनदा स्टोअर रूम आवरून आवर्जून साफ करतात, कारण त्यांना माहीत आहे की कधीही भाऊ इथे येऊ शकतो. बरं, मी मम्मीचं सामान शोधते, तुला जे हवंय ते तू घे, नसेल सापडलं तर मला सांग, मी मदत करीन. असं म्हणत अनया एका बाजूला जाऊन डेस्कवर ठेवलेला एक मोठा बॉक्स शोधू लागली. इकडे इशिता तिला हवी असलेली वस्तू घ्यायला दुसऱ्या बाजूला गेली. तिथे एका कपाटात अनेक प्रकारची पुस्तके ठेवलेली होती. तिला आठवलं, एकदा ती ऑनलाईन एक कथा वाचत होती तेव्हा कबीरनं तिला पाहिलं होतं.
तेव्हा त्यानं सांगितलं होतं की त्या पुस्तकांचे सगळे सीझन्स स्टोअर रूममध्ये ठेवले आहेत. ही पुस्तके मयंक वापरत असे आणि ऑनलाईन वाचनापेक्षा प्रत्यक्ष पुस्तक वाचणं जास्त चांगलं आहे असं त्याचं मत होतं. त्यामुळे ती पुस्तके शोधू लागली. सुरुवातीला पुस्तकं सापडण्यात तिला थोडी अडचण झाली, पण हळूहळू करत करत तिला सीझन चारपर्यंत ची पुस्तके सगळी सापडली. हे पाहून ती खूप आनंद आनंदी झाली आणि सगळी पुस्तके हातात घेऊन तिथून निघू लागली. पण अचानक तिचा पाय त्या कपाटाला लागला. जोरात धक्का लागल्यामुळे कपाट डगमगू लागलं. इशिताला असं वाटलं की ते कपाट आता थेट तिच्यावरच कोसळणार आहे. पण कपाट खाली झुकायच्या आधीच अनयाने पटकन ते सावरलं आणि सरळ करत इशिताकडे पाहून म्हणाली, तू ठीक आहेस ना? मी आधीच सांगितलं होतं, काही हवं असेल तर मला सांग. मी नसते इथे तर काय झालं असतं माहिती आहे का? Thank God, वेद लक्षात आलं. असं म्हणत अनया जमिनीवर पडलेली काही पुस्तके उचलू लागली. हे पाहून इशिताही तिची मदत करत म्हणाली, मी एक स्टोरी बुक शोधत होते. कबीरने सांगितलं होतं की ते इथे ठेवलेलं आहे. खरं तर त्यांनी नोकराला सांगायला सांगितलं होतं, पण उगाच नोकराला कशाला त्रास द्यायचा म्हणून मी स्वतःच आले. बरं, मला हवी ती पुस्तके मिळाली आहेत. तू मम्मीजींचं काम लवकर उरक, पण आपण इथून जाऊ. <clears throat> इशिताचं बोलणं ऐकताच अनयाला लक्षात आलं की घाईघाईत ती स्वतःच काम करून विसरून गेली होती. ती लगेच उठली आणि मम्मीचं सामान काढू लागली, जे तिला आधीच सापडलं होतं. <clears throat> इकडे इशिताचं लक्ष अजूनही जमिनीवर पडलेल्या एका पुस्तकाकडे गेलं. तिने ते उचलून परत कपाटात ठेवत असतानाच तिची नजर एका काळ्या रंगाच्या डायरीवर पडली. त्या डायरीच्या कव्हरवर मोठ्या अक्षरात कबीर असं लिहिलेलं होतं. ती डायरी पाहून असं वाटत होतं की ती कबीरची वैयक्तिक खाजगी डायरी असावी का कोण जाणे, पण इशिताने ती डायरी पटकन उचलून आपल्या पुस्तकांमध्ये लपवली. तिला असं वाटत होतं की या डायरीमध्ये कबीरने खूप काही लिहिलं असणार. तिने ती अजून उघडूनही पाहिली नव्हती, वाचणं तर दूरच, पण तरीही ती डायरी तिने स्वतःकडेच ठेवली आणि अनयाकडे परत आली. थोड्याच वेळात अनयाही सामान घेऊन आली. तेव्हा इशिता हसत म्हणाली, चल मग आपण जाऊया, मला जे हवं होतं ते मिळालं आहे. इतकं बोलताच अनया इशिताला घेऊन स्टोअर रूममधून बाहेर पडली आणि चालताना म्हणाली, ठीक आहे, तू आधी खोलीत जा, मी मम्मीशी बोलून येते. मला हेही जाणून घ्यायचं आहे की त्यांनी हे सामान अचानक का मागवलं.
कारण त्या सहसा अशी घाई करत नाहीत. हे बोलून अनया तिथून निघून गेली. अनया गेल्यावर इशिताही शांतपणे आपल्या खोलीत परत आली. खरं तर तिने असं ठरवलं होतं की ती खोलीत शिरताच नेहमीप्रमाणे शांत आधी आपली स्टोरी बुक वाचायला बसणार होती. पण आज तिच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. आज तिला कबीरची डायरी पाहायची होती, म्हणून तिने पटकन खोलीचा दरवाजा बंद केला आणि बेडवर बसून ती डायरी उघडली. सर्वप्रथम इशिताने डायरीच्या मुखपृष्ठावर लिहिलेलं कबीर हे नाव बारीकाईने पाहिलं. दगडावर कोरल्यासारखं ते नाव इतक्या सुंदर पद्धतीने लिहिलेलं होतं की ते पाहूनच समजत होतं यामागे खूप मेहनत घेतलेली होती. त्या नावावर हात ठेवताच तिने डायरीचं पहिलं पान उलटलं. डायरी उघडताच पहिल्याच पानावर मोठ्या अक्षरा अक्षरांत लिहिलेलं शब्द तिच्या नजरेस पडले, माझं अपूर्ण प्रेम. हे वाचताच इशिताचं काळीज थरथरलं. असं वाटलं जणू पुढे वाचायला सुरुवात केली तर तिचं मन तुटून पडेल. तरीही ती थांबू शकली नाही. डायरी हातात घेऊन ती शांतपणे बाल्कनीत जाऊन बसली आणि हळूहळू वाचू लागली. दुसरं पान उघडताच तिला लहान अक्षरात लिहिलेल्या पाच ओळी दिसल्या. तुला पहिल्यांदा पाहिल्यावर कळलं प्रेम म्हणजे काय असतं. तुला कुणा दुसऱ्यासोबत पाहिल्यावर कळलं जळजळ म्हणजे काय असते. तुला न मिळवण्याचा विचारही कधी मनात आला नाही. तू माझी व्हावीस हीच इच्छा मी मनात जपली आहे. या ओळी वाचताच इशिताचं मन अधिकच अस्वस्थ झालं. पुढे वाचलं तर आपण पूर्णपणे कोसळू असं तिला वाटत होतं. तरीही तिने पुढचं पान उलटलं. त्या पानावर एका सुंदरशा नोटमध्ये लिहिलं होतं, वैशाली, तू कुठे निघून गेलीस? दररोज तुला आठवून मी थकलो आहे. तू म्हणायचीस ना मला उदास पाहायला तुला आवडत नाही, पण आज तुझ्या विना मी उदास आहे. तुझ्याशिवाय मी काहीच नाही असं मला वाटतं. तुला माहिती होतं ना मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तुला रोज पाहिल्यावरच मला शांतता मिळायची. मग तू मला का सोडलंस? मी तुला सांगितलं होतं ना, तुझ्याशिवाय माझ्या हृदयात कुणासाठीही जागा नाही. मग मी तुला कसं विसरू? जाता जाता तुझा तो शेवटचा शब्द मला पूर्णपणे मोडून गेला. तू मागे वळून सुद्धा पाहिलं नाहीस. तो पहिला दिवस तुला आठवतो का, ज्या दिवशी तू माझ्याकडे मदत मागायला आली होतीस? तेव्हा मला तुला पाहणं सुद्धा आवडत नव्हतं.
पण तुझं ते हसू मला तुझ्याकडे ओढत गेलं आणि न कळत मी पूर्णपणे तुझ्याच होत गेलो. तुझ्यावर प्रेम झाल्यावर मला कुणालाही पाहावंसं वाटेनासं झालं. तुझ्याशिवाय कुणावर प्रेम करावंसं वाटलंच नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो. ही गोष्ट मी कुणालाही सांगितली नव्हती. विचार केला होता तू माझी झाल्यावर सगळ्यांना सांगेन, पण तू तर मला सोडून गेलीस. हे सगळं वाचून इशिता प्रचंड घाबरली. तिचे हात पाय थरथरत होते. जणू तिने काहीतरी खूप मोठं आणि धक्कादायक वाचलं होतं. पुढच्या पानावर मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं, माय लव्ह वैशाली एंड. तिने तिसरं पान उघडलं. त्यात लिहिलं होतं, शनिवार होता आणि तू आज पुन्हा उशिरा आलीस. तुझी वाट पाहत मी किती ज्यूस पिऊन टाकले. तुझी वाट पाहत पोटभर जेवणही करून घेतलं आणि तू मात्र मैत्रिणीसोबत फिरण्यात मला विसरलीस. हे सगळं मनात असूनही मी तुला काही बोललो नाही, कारण तुला उदास पाहून मला स्वतःला वाईट वाटलं असतं. आज तू गुलाबी ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसत होतीस. समोरच तुला कौतुक करावंसं वाटत होतं, पण मन धडधडत होतं. कुठे मी मर्यादा ओलांडतोय की काय असं वाटत होतं. खरं सांगतो, तू फारच गोड दिसत होतीस. तू रोज वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालतेस आणि प्रत्येक वेळी मला तुझ्यावर अधिक प्रेम बसतं. लवकरच तू माझ्या आवडीचे कपडे घालून माझ्यासमोर उभी राहशील. हा दिवस दूर नाही. असं करत करत इशिताने पूर्ण डायरी वाचून काढली. जरी सगळी पाने भरलेली नव्हती तरी अर्ध्या डायरीतच खूप काही लिहिलेलं होतं. सगळं वाचून तिने डायरी बंद केली. तेवढ्यात खोलीचा दरवाजा उघडला. इशिताने पटकन डायरी उशीखाली लपवली आणि समोर पाहिलं. अनया हसत हसत ज्यूस घेऊन उभी होती. इशिताचे भाव पाहून ती हसत म्हणाली, काय झालं? मला पाहून एवढी का घाबरलीस? काही विशेष आहे का? अनयाचं बोलणं ऐकून इशिता हसत म्हणाली, नाही नाही, काही नाही. मी फक्त काहीतरी आठवत होते. तू कबीर भैयाला भेटायला जाणार नाहीस का? तूच तर म्हणाली होतीस ना ते दोन दिवस ऑफिसमध्येच राहणार आहेत. मग त्यांच्यासाठी लंच नेणार नाहीस का? अनया हसत म्हणाली, हो जाणारच आहे, पण मम्मी स्वतः काहीतरी छान बनवत आहेत म्हणून मी थोडं थांबले. जेवण तयार झालं की घेऊन जाईन.
तोपर्यंत तुझ्याजवळ तर बसू शकते ना? हे ऐकून इशिता फक्त हलकेच हसली. अनयाने ज्यूसचा ग्लास तिच्या हातात देत म्हटलं, हे घे, मम्मी म्हणाले आहेत की हा ज्यूस पूर्ण प्यायचा. त्यानंतर सर्वंट फळं घेऊन येतील, तीही खायची. ज्यूस पाहून इशिता नाक मुरडत म्हणाली, हे पिणं खरंच गरजेचं आहे का? आता आताच तर नाश्ता केला आहे, आता अजिबात इच्छा नाही, नंतर पिऊ. हे ऐकताच अनया तिला अशा नजरेने पाहू लागली जणू तिला शिक्षा देणारच होती. हे दृश्य पाहताच तिने पटकन त्याच्या हातातून ज्यूस घेतला सॉरी तिच्या हातातून ज्यूस घेतला आणि पिऊ लागली. काही क्षणातच ग्लास रिकामा झाला. हे पाहून अनया हसत म्हणाली, हे झाली ना गोष्ट, ठीक आहे. तुला तर तुला जर आराम करायचा असेल तर तू इथेच निवांतपणे आराम कर. मी आत्ता मम्मीकडे जाते, पण तुला माझ्यासोबत थोडा वेळ घालवायचा असेल तर मी इथे थांबूही शकते. अनयाचं बोलणं ऐकताच इशिता हसून म्हणाली, नाही नाही, त्याची काही गरज नाही, तू जा, मी अगदी ठीक आहे. आणि तसंही कबीरजींनी सांगितलंय ना की ते परत येईपर्यंत म्हणजे साधारण दोन दिवस मला घराबाहेर जायचं नाही, त्यामुळे समज की मी सगळी वेळ खोलीतच असेन. इशिताचं बोलणं ऐकून अनयाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. ती तिच्या जवळ आली, प्रेमाने तिच्या गालावर किस केलं आणि निघून गेली. पण अनया निघून जाताच इशिताच्या चेहऱ्यावरची हसू एका क्षणात गायब झालं. तिने लगेचच उशीखालून डायरी काढली. ती हातात घेत स्वतःशीच पुटपुटली, हे सगळं काय चाललंय? कबीरजी म्हणतात की त्यांना माझ्याशिवाय कुणीच आवडत नाही. जरी त्यांना मी आवडत नसले तरी त्यांनी असं तरी सांगितलं होतं ना की ते माझ्याशिवाय कोणालाही पाहत सुद्धा नाहीत. मग हे सगळं काय आहे? त्यांनी मला खोटं का सांगितलं? जर त्यांचं आधीच कुणावर प्रेम होतं तर त्यांनी मला का नाही सांगितलं? एवढं मोठं सत्य त्यांनी माझ्यापासून का लपवलं की आजही ते त्या मुलीवर प्रेम करत आहेत म्हणून? जर असंच असेल तर मग मी माझ्या मनातली गोष्ट त्यांना कशी सांगू? या सगळ्यावरून स्पष्ट दिसतंय की ते वैशालीवर आजही प्रेम करत आहात करतात आणि जर ती वैशाली परत आली तर? असं म्हणत इशिताने एकदा पुन्हा डायरीकडे पाहिलं आणि पटकन बेडवरून खाली उतरली. तिच्या मनात सतत हेच चालू होतं, जर वैशाली परत आली तर कबीर तिला सोडून देईल? ही भीती मनात ठेवत ती डायरी हातात घेऊन बाल्कनीत गेली. थंड वाऱ्याची झुळूक अंगावर घेत ती एका कोपऱ्यात बसली आणि पुन्हा स्वतःशीच बोलू लागली, ही वैशाली नेमकी आहे तरी कोण? माझ्यापेक्षा ती जास्त सुंदर आहे का? म्हणूनच कबीरजी तिच्यावर इतकं प्रेम करतात का? तिच्याबद्दल त्यांनी इतकं काही लिहून ठेवलंय म्हणजेच सुरुवातीपासूनच त्यांना मी आवडत नव्हते, कारण त्यांच्या हृदयात आधीच कोणीतरी होती. पण अनयाने किंवा मयंकने मला याबद्दल काहीच का सांगितलं नाही? खरंच घरातल्या कुणालाच याची माहिती नाही का? आणि जर कबीरजी वैशालीवर इतकं प्रेम करत असतील तर मग ते तिला शोधत का नाहीत? इशिता पूर्णपणे अस्वस्थ झाली होती. तिला काहीच कळत नव्हतं की या सगळ्याबद्दल सत्य कसं शोधायचं. वैशाली आहे तरी कोण? ती दिसते कशी? तिच्यात असं काय होतं की कबीर आजही फक्त तिच्यावरच प्रेम करत आहेत? हे सगळं विचार करत करत ती अधिकच अस्वस्थ होत होती. तेवढ्यात तिच्या फोनवर अंगदचा मेसेज आला. मेसेज पाहताच इशिताच्या डोळ्यात चमक आली. तिला अचानक आठवलं, या सगळ्याबद्दल अंगदला नक्कीच काहीतरी माहिती असू शकतं. अंगदनेच तर सांगितलं होतं की तो कबीरला शाळेपासून ओळखतो, म्हणजे साहजिकच त्याला कबीरच्या आयुष्याबद्दल बरीच माहिती असणार. हा विचार करत तिने अंगदचा मेसेज दुर्लक्ष केला आणि लगेचच त्याला फोन लावला. अंगदला अजिबात अपेक्षा नव्हती की इशिता त्याचा मेसेज वाचून थेट फोन करेन. कॉल उचलताच तो आश्चर्याने म्हणाला, काय झालं? आज तुम्ही स्वतः फोन करताय, तेही माझ्या मेसेजला उत्तर न देता? अंगदचं बोलणं ऐकून इशिता हलकं हसत म्हणाली, खरं तर मला तुमच्याकडून थोडी मदत हवी होती. मला माहीत आहे यावेळी तुम्ही बाहेर असाल, पण मला एक छोटीशी मदत हवी आहे. तुम्ही कराल का? इशिताचं बोलणं ऐकून अंगद गोंधळात पडत म्हणाला, हो सांगा, काय मदत हवी आहे? थोडा वेळ शांत राहून खोल श्वास घेत इशिता म्हणाली, तुम्ही वैशाली नावाच्या एखाद्या मुलीला ओळखता का? इशिताच्या तोंडून वैशालीचं नाव ऐकताच अंगद अधिकच गोंधळला, कारण त्याने याआधी कधीच हे नाव ऐकलं नव्हतं. थोड्या संभ्रमात तो म्हणाला, वैशाली? नाही, मी कुठल्याही वैशालीला ओळखत नाही. पण तुम्ही असं अचानक का विचारताय? काही झालं आहे का? तिने काही केलं असेल तर मला सांगा, मी तिची माहिती काढतो. अंगदचं बोलणं ऐकून इशिता पटकन म्हणाली, नाही नाही, तिने काहीच केलं नाही. मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं होतं की शाळेत किंवा कॉलेजमध्ये वैशाली नावाची एखादी मुलगी तुमच्या ग्रुपमध्ये होती का, किंवा कबीरसोबत तिचा काही संबंध होता का? हे ऐकताच अंगद आश्चर्याने म्हणाला, नाही, वैशाली नावाची मुलगी ना कधी माझ्या ग्रुपमध्ये होती ना कबीरच्या. आणि कबीरच्या ग्रुपमध्ये तर अजिबातच कुठलीही मुलगी नव्हती. आमच्या ग्रुपमध्ये कधीमधी काही मुली यायच्या, पण कबीरच्या ग्रुपमध्ये एकही मुलगी नव्हती.
आणि हे सगळं फक्त कबीरमुळेच होतं, कारण त्याला आपल्या ग्रुपमध्ये कुठलीही मुलगी नकोशी वाटायची. अंगदचं हे बोलून बोलणं ऐकून इशिताला थोडाफार दिलासा मिळाला. पण तरीही जेव्हा जेव्हा ती डायरी आठवत होती तेव्हा तिला वाटत होतं की कदाचित कबीरने ही गोष्ट कुणालाही सांगितली नसेल. कदाचित वैशाली कुठल्या दुसऱ्या ठिकाणची असेल, कदाचित कबीरला ती कुठेतरी बाहेर भेटली असेल. इशिता शांत झालेली पाहून अंगद पुन्हा म्हणाला, पण तरीसुद्धा तुम्ही अचानक वैशालीबद्दल का विचारताय? आणि कबीरच्या आयुष्यात अशी कोण होती की नाही हे तु तुम्हाला आताच का जाणून घ्यायचं आहे? ज्या पद्धतीने तुम्ही प्रश्न विचारताय त्यावरून मला तर. अंगद काहीतरी सांगत होता. जर त्याने काही केलं असेल तर तुम्ही मला सांगा, मी त्याची सविस्तर माहिती काढून देईन. इशिताने मस्क मुस्कुराहत म्हणाली, नाही नाही, त्याने काहीही केलं नाही. मला फक्त हे जाणून घ्यायचं होतं की शाळेत किंवा कॉलेजमध्ये वैशाली नावाची अशी कोणती मुलगी होती का जी तुमच्या ग्रुपमध्ये किंवा कबीरसोबत राहायची? इशिताचं हे विचारणं ऐकून अंगद आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, नाही, वैशाली नावाची मुलगी कधीच माझ्या ग्रुपमध्ये नव्हती. कबीरच्या ग्रुपमध्येही कोणतीही मुलगी नव्हती. हो, आमच्या ग्रुपमध्ये काही मुली कधीकधी सामील होईत, पण कबीरच्या ग्रुपमध्ये नाही, कारण त्याला आपल्या ग्रुपमध्ये मुली फारसे आवडत नसत, त्यामुळे त्याने तिथे कोणालाही सामील होऊ दिलं नाही. अंगदच्या बोलण्याने इशिताला काही प्रमाणात दिलासा मिळाला. पण जेव्हा ती डायरी वाचत होती तेव्हा तिला असं वाटत होतं की कदाचित कबीरने ही गोष्ट कुणालाही सांगितली नसेल आणि हो, वैशाली कदाचित कुठेही दुसरी असू शकते किंवा कबीर तिला कुठेतरी भेटला असू शकतो. इशिता काही बोलली नाही. ते पाहून अंगदने पुन्हा विचारलं, शेवटी तुम्ही वैशालीबद्दल का विचारत आहात आणि अचानक का जाणून घ्यायचं वाटतंय की कबीरच्या आयुष्यात वैशाली होती का? नाही, तुमच्या प्रश्नांच्या स्वरूपावरून मला असं वाटतंय की तुम्हाला कदाचित वाटतंय की वैशाली कबीरच्या आयुष्यात आहे, पण जितकं मी कबीरला ओळखतो त्याच्या आयुष्यात कोणीही मुलगी नव्हती. कदाचित तुम्ही ती पाहिली पहिली आहात. बाकी त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल मला काहीच माहिती नाही. अंगदच्या बोलण्याने इशिता थोडीशी त्रस्त झाली आणि म्हणाली, ठीक आहे, मला फक्त हे जाणून घ्यायचं होतं. असो, तुम्ही मेसेज का केला होता? इशिताची ती भावना पाहून अंगदला समजलं की ती सध्या थोडी उदास आहे, म्हणून तो हसत म्हणाला, कबीरवर विश्वास ठेवा. मी त्याला वैयक्तिकरित्या फारसा ओळखत नाही, पण जितकं मला माहिती आहे मी खात्रीने सांगू शकतो की तो तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणालाही पाहू इच्छित नाही. वैशालीबद्दल मला माहीत नाही, पण कबीरसारखा व्यक्ती या जगात फार क्वचितच आढळतो. आणि हो, तुम्ही ठीक आहात ना? हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्यानंतर मी तुम्हाला भेटलं नाही, म्हणून घरावर येऊन तुम्हाला भेटण्याचा विचार करत होतो. जर तुम्हाला परवान तुमची परवानगी असेल तर मी येऊ शकतो का? इशिताने घड्याळीत पाहिलं. वेळ दुपारी बारा वाजत होता. ती दोन दिवस घरातच राहणार होती. ती हसत म्हणाली, काही हरकत नाही, तुम्ही येऊ शकता. मला काही प्रॉब्लेम नाही. आणि कृपया परवानगी मागू नका. कबीर तुमचा मित्र आहे. जेव्हा मन झालं तेव्हा तुम्ही येऊ शकता. मला काही हरकत नाही. इशिताची ही प्रतिक्रिया ऐकून अंगदच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तो काही वेळ तिच्याशी बोलला आणि मग फोन ठेवला. इशिता ही डायरीवर एक नजर टाकून परत आपल्या खोलीत गेली. सकाळपासून रात्र झाली होती, पण इशिताच्या मनातून ही गोष्ट काही जात नव्हती. इशिताची डायरी सतत तिच्या डोळ्यांसमोर होती. ती इतकी विचारात पडली होती की खाण्याचे किंवा कोणाशीही बोलण्याचे मन होत नव्हते. घरचेही खूप काळजीत होते. इशिता त्यांच्याशी का नीट बोलत नव्हती, का नीट जेवणही केलं नाही? तिच्या चेहऱ्यावरून ती आजारी असल्याचं दिसत होतं, पण डॉक्स डॉक्टर्सनी तपासलं आणि ती पूर्णपणे ठीक होती. अधिराज दुपारी तिचा तप तिच्या तपासणीसाठी आला आणि त्यालाही आश्चर्य वाटलं. त्याने कबीरला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण कबीर अंडरग्राऊंड असल्यामुळे त्याला परत हॉस्पिटलला जावं लागलं. सगळे इशिताबद्दल विचार करत असताना मोहन खन्ना म्हणाले, तुम्ही सर्व इथेच राहा, मी स्वतः इशिताशी बोलून येतो. मला वाटतं तिला काहीतरी त्रास देत आहे. मी बोलण्याचा प्रयत्न करेन, कदाचित ती मला सांगेल. कबीर सध्या कामानिमित्त बाहेर आहे आणि जर तिला कळलं की तुम्ही तिच्याकडे लक्ष देत नाही तर तिला वाईट वाटेल. इतकं सांगून ते निघाले. जान्हवी खन्नाने जानकीकडे पाहत म्हणाली, आई, तुम्हाला वाटत नाही का तो खूप बदलला आहे? पूर्वी त्याला आपल्याला किंवा मुलांनाही नाही काही फरक पडत नसे, पण आता इशिताची इतकी काळजी घेतोय, मला हे पाहून आश्चर्य वाटतंय. पण कदाचित आनंदही होतोय की तो बदलतोय. जानकी हसली तर मयंक खुश होत म्हणाला, हो, आई वडील सुधारत आहेत. मला ते खूप छान वाटतंय. मी इच्छितो की ते पूर्णपणे बदलून आधीप्रमाणे व्हावे, नाहीतर त्यांचा मूड कायम खराब राहतो. आता तुम्हालाही काहीतरी असं करायला हवं की बाबा बदलतील. जेव्हा तुम्ही दोघे एकत्र एकत्र असता तेव्हा नेहमी भांडण होतं. एक वेळ ठेवा, आपला अहंकार बाजूला ठेवा आणि प्रेमळ बोलण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतोय. पुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा.